बँक आहे luxembourg ची. मला एक इंडियन फॅमिली भेटली होती. हाय, हॅलो आणि नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की आम्ही luxembourg मध्ये आहे, युरोपमध्ये. तर मी काही असे इथले अपडेटचे व्हिडिओ बनवत असते, तुम्हाला काही काही इथली नवीन नवीन माहिती देत असते.
असते.
तर आज आपण जाणार आहोत luxembourg च्या सेंटरला, ज्याचं नाव आहे hamilius. तर तिथे खूप सारे असे ऑफिसेस आहेत, बँक्स आहेत.
पूर्ण
आपल्या luxembourg मध्ये जर फिरायचं असेल तर तिथे बसेस भरपूर अवेलेबल असतात, ट्राम भेटते, ग्रोसरी स्टोअरसुद्धा खूप खूप आहेत तिथे.
तिथून
तर आपण तिथले ग्रोसरी स्टोअर आहे ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर मी पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये ऑशनचा एक व्हिडिओ बनवला होता की इथले शॉपिंग सेंटर कसे असतात ते. तर ऑशनमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी मिळून जातात, त्यामुळे ऑशन हे सगळ्यात मोठं इथलं लोकलचं ग्रोसरी स्टोअर आहे. तर आपण इथेच आत्ता एक proxy मध्ये जाणार आहोत, जे की इथलं एक लोकल स्टोअर आहे, पण ते छोटंसं आहे. मी आत्ता पार्कमध्ये आहे.
आहे. आपली
बस पण होती रूमपासून, पण बसने गेले असते तर काही गोष्टी कवर नसता झाल्या, म्हणून मी चालत चाललेले आहे. एक थोडाच वेळ लागतो चालत जायला. तर तुम्हाला हे मी पार्क पण दाखवते.
तर हे जे पार्क आहे सेंटरपासून खूपच जवळ आहे.
फॉल सीझन चालू झालेला आहे युरोपमध्ये. तर हा जो फॉल सीझन असतो हा सप्टेंबरच्या एंडिंगपासून नोव्हेंबरपर्यंत असतो. तर हा पण पार्कमधलाच व्ह्यू आहे एक. तर हे झाडे तुम्हाला दिसतात, काही दिवसांनी हे स्नो चालू झाल्यानंतर पूर्ण झाडे असे कुजून वगैरे जातात, फक्त मातीच राहते. मातीसुद्धा काही दिवसांनी बघायला भेटत नाही. तर हे असं आहे सगळं. हे झाडंसुद्धा सगळे पानं गळून खाली पडतात.
तर मी आता
आता सेंटरला पोहोचलेली आहे. तर मी तुम्हाला आज सेंटर पूर्ण फिरवते, कसं आहे तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. हे सेंटर, तर हे तुम्हाला समोरची जी ऑफिस दिसते, बँक आहे luxembourg ची, इथे पण दिसत असेल, हे ऑफिसच आहेत. ही पण बँक आहे. हे चायना कन्स्ट्रक्शन बँक आहे, बघू शकता, ही पण खूप मोठी बँक आहे. इथे CMB एक ऑफिस आहे. तर आपण आत्ता जाणार आहोत golden lady पाहायला, जे की luxembourg चं एक स्मारक आहे. तर ते खूप छान आहे, आवडेल ते बघायला.
तुम्हाला
तर आता आपण पाहणार आहोत golden lady, जिचं नाव आहे गेल्फ्रा. जेव्हा luxembourg मध्ये ना फर्स्ट वॉर झालं होतं तेव्हा काही सोल्जर शहीद झाले होते, तर त्यांच्या स्मरणार्थ 1923मध्ये स्मारक उभं करण्यात आलं होतं. मला एक इंडियन फॅमिली भेटली होती, खरंच खूप छान वाटलं. त्यांना ॲक्च्युली इथलं काही माहीत नाही, बहुतेक ते फिरायला आलेले असावे, त्यांना स्टेशन माहीत नाही, तर ते मला विचारत होते. तर मी त्यांना तो ॲड्रेस सांगितलेला आहे आणि तर ते आता गेलेले आहेत, तर बघूया. मॅगडी आहे इथे, पुढे एक फार्मसीसुद्धा आहे, नंतर बर्गर किंग आहे समोर दिसत असेल तुम्हाला. हे सगळे बाहेर असे उन्हाळ्यात लोक खायला वगैरे इथे बसतात घेऊन. तर हे आहे मेन सेंटर, जिथे आता मला ग्रोसरी घ्यायची आहे. तर आपण आता तुम्हाला दाखवते, हे जे समोर proxy दिसते, हे जे समोर, तिथे मी जाणार आहे, जे बेसमेंटला आहे आता. तर आपण जाऊया आतमध्ये. मला थोडंसं एक 2-3 वस्तू घ्यायच्या आहेत, त्या घेतल्यानंतर घरी जायचं. तर हे आहे proxy, जे इथलं लोकल स्टोअर आहे, हे बघू शकता तुम्ही. आता लिफ्ट न घेता मी डायरेक्ट स्टेअर्सनेच खाली जाते. तर इथे सगळं बेसमेंटला ना पार्किंग एरिया वगैरे आहे, हे एक शॉप आणि बाकी सगळं पार्किंग आहे. तर इथे बुकेस ठेवलेले आहेत सगळे. इथे कॉफी मशीन आहे, कॉफी घ्यायची असेल तर तुम्हाला चॉईस नाही, तुम्ही बनवून घेऊ शकता. इथे चिकन वगैरे ठेवलेलं आहे, नॉनव्हेज सगळं. प्रोमो चालू आहे. इकडे आहेत सगळे स्नॅक्स, कुरकुरे वगैरे. कुरकुरे नाहीत भेटत इथे, पण बाकीचे चिप्स वगैरे आहेत भरपूर प्रकारचे. इथे ड्राय फ्रुट्स आहेत सगळे.
शेंगा बघू शकता तुम्ही किती आहेत, <laughs> 4.25 युरोला आहेत, म्हणजे 400 रुपये होतात. म्हणजे इथे दिले 10 युरोला, 9.5 युरोला पर kg, म्हणजे किलोमध्ये किती बसणार आहेत आणि त्याला एवढं 1000 रुपये द्यायचे. इथे फ्रूट्स आहेत सगळे, द्राक्षे वगैरे ठेवलेले आहेत. इकडे भाज्या आहेत सगळ्या. इथे ना युरोपमध्ये केळी घ्यायची असतील ना तर तुम्हाला केजीवरती घ्यायला लागतं. इथे केजीचा दर दिलेला आहे बघा, रेट दिलेला आहे 2.27 युरो पर kg. इथे डझनवरती नाहीत मिळत, केवढी मोठी केळी आहे तुम्ही बघू शकता. तर इथे अशी मशीन ठेवलेली आहे वेट करायला. मला कांदे घ्यायचे आहेत. इथे पण सगळं नॉनव्हेज ठेवलेलं आहे, चिकन वगैरे. इथे असंच मिळतं पॅकेटमध्ये, स्टोअर केलेलं असतं फ्रीजमध्ये. हे बघू शकता, अशी अख्खी कोंबडी आहे इथे. तर कसं मला ना जास्त करून सामान मी इंडियन स्टोअरमधून किंवा ऑशनमध्येच घेते, proxy मध्ये जास्त करून मी कधी येत नाही. पण थोडंफार कधी इमर्जन्सीमध्ये किंवा अर्जंटमध्ये असं सामान लागलं तर मी proxy लाच येते, कारण ते proxy मला खूप जवळ पडतं. इथे सूप वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, सॉसेस आहेत, हे सॉस आहेत सगळे, टोमॅटो वगैरे. इथे लिक्विड्स आहेत.
हे सगळे वॉशिंग लिक्विड्स आहेत. हे सगळे दही वगैरे आहेत, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरचे ते दही बघायला भेटतील. हे बघू शकता तुम्ही, स्ट्रॉबेरी, आंबा वगैरे ह्याच्या फ्लेवरचे इथे सगळे दही आहेत. ब्लूबेरी, भरपूर व्हरायटीचे, म्हणजे खूप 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 टाईपचे असे इथे दही आहेत. हे दूध आहे तिकडे. इकडे चीज आहेत. त्याच्यामध्ये भाज्या सुद्धा आहेत कट केलेल्या. हे फरसबी आहे, हा फ्लावर, अशा भरपूर सगळ्या भाज्या कट केलेल्या भेटतात इथे. हे वाटाणा. बऱ्यापैकी मी सेंटरचा एरिया सगळा कव्हर केलेला आहे. तुम्हाला पूर्ण सेंटर दाखवलेला आहे, golden lady, इथले ऑफिसेस आणि ग्रोसरी स्टोअरही दाखवलेला आहे की जे बेसमेंटला आहे. आणि आता माझी ग्रोसरी पण घेऊन झालेली आहे. माझी बस आहे 4:30 वाजता, त्यामुळे मी आता वेट करत थांबलेले आहे बस स्टॉपला. तर असा होता आपला आजचा हा ब्लॉग. तर कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. Thanks for watching.